हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही कशा आहात सगळे? मी मयुरी. तुमचं झालं का नाश्ता वगैरे? तर एक नराधम आत्ताच मी त्याची कमेंट बघितली. आत्ता मुलाला शाळेतून आणलं आणि म्हटलं चला, म्हटलं आपलं व्हिडिओ चेक केले तर बघितलं. आत्ताच मुलाला शाळेतून आणले, <clears throat> म्हटलं चला मोबाईल घेतला हातात थोडा वेळ. सकाळी 2-3 व्हिडिओ टाकले तर म्हटलं म्हणून मोबाईल घेतला. बस बाळा. तर एक नालायकाने अशी कमेंट केली होती माझ्या व्हिडिओच्या खाली. माझे जे कालचा ब्लॉग आहे त्या ब्लॉगच्या खाली, त्या ब्लॉगला खाली अशी व्हिडिओच्या खाली कमेंट केली होती, धंदा खोल मला सांगते. मला वाटतंय बादशाह नाव आहे त्याचा, बादशाह. तू असशील बादशाह तुझ्या घरचा, बरं का? बादशाह तू तुझ्या घरचा असशील आणि एवढा बादशाह आहेस ना, जेवढा चांगला ह्याचा क्वालिटीचा असतंस ना तर अशा कमेंट केल्या नसतात भाडखाव, समजलंस का? मला वाटतं तुझ्या घरच्यांना सगळ्यांना तू आई आई बहिणीला सगळ्यांना घरच्यांना सगळ्यांना धंद्यावर बसवलायस, धंदाच खोललायस म्हणून तू दुसऱ्यांना सांगतोयस. बस खाली. ह्या बादशाह नावाचा माणूस आहे ना, बादशाह नावाचा, त्याच्या चॅनलला एक व्हिडिओ आहे आणि मी त्याला भरपूर कमेंट केले आहेत, त्याला प्रत्युत्तर दिल्या, सगळ्या कमेंटचा उत्तर देऊन त्याला मी ब्लॉक मारला आहे, बरं का? त्याच्या चॅनलला त्याला ब्लॉक मारला आहे. त्याच्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, एवढा थर्ड क्लास व्हिडिओ आहे ना तो, एवढा थर्ड क्लास व्हिडिओ आहे. त्याच्या चॅनलला एकच व्हिडिओ आहे, बरं का? सबस्क्राईब नाहीत, कोण नाही, कोण नाही. भाडकावला भाडकावला चॅनल काय आज नाही उद्या होणार नाही, काय नाही. कुत्र्याचं चॅनल खोललायस तरी दुसऱ्यांना असं कमेंट करतोस का नालायका? हां, या बादशाह नावाच्या माणसाने धंदा खोलला आहे बुधवार पेठमध्ये जाऊन. बादशाह नावाच्या माणसाने धंदा खोलला आहे बुधवार पेठमध्ये जाऊन. कुत्र्या. लहान मुलीच्या चॅनल, अरे कुत्र्यानं गो खाता का रे? लहान लेकराच्या चॅनलवर येऊन अशा कमेंट करता. तुमच्या घरची काय बाई रांडा पोरं मारून टाकलेत काय? हां, तुमच्या घरातली रांडा पोरं मारून टाकलेत का? दुसऱ्यांना अशा कमेंट करता घाण घाण. एवढासा लेकराचा, ह्या लेकराचा चॅनल आहे कुत्र्यानो, गु खा तिचा, तिचा गु खा, गु खाता का तिचा? माझ्या लेकरांचा गु खाता का तुम्ही? माझ्या लेकरांचा गु खाता तुम्ही? तुम्हाला आवडतो माझ्या लेकरांचा आणि माझा गु खायला माझ्या लेकरीचा, मुलीचा, हां, म्हणून तुम्ही अशा कमेंट करता का माझ्या मुलीच्या चॅनलवर येऊन? लय माझ्या लहान लहान मुलीचा गु तुम्हाला आवडतो का खायला? त्यांना ज्याला आवडत, ज्यांना ज्यांना आवडतो ना ते ते वाईट वाईट कमेंट करतील. ज्यांना माझ्या मुलीचा घाण गु खायला आवडतो ना ते ते वाईट वाईट कमेंट करणार नक्कीच, कारण की ते दररोज अन्न नाही खात, माझ्या लहान मुलांचं गु खातात, त्यामुळे ते अशाच कमेंट करणार.
आणि जे चांगल्या कमेंट करतात ना ते खरंच चांगली माणसं आहेत, पण जी अशी थर्ड क्लास म्हणजे खालच्या लेवलची जर कमेंट करतात ना ते अन्न खात नाही, गू खातात. माझ्या लहान मुलीचा गू खातात तिच्या चॅनलवर येऊन, माझ्या मुलीच्या चॅनलवर येऊन माझ्या लहान मुलीचा गू खातात दररोज, अन्न खात नाहीत ते. बघ, तुम्हाला वरच्या टायटलवरनंच कळलं असेल का लायकी असेल ह्या माणसाची. गप की. डोळे जर दिले नसेल देवाने तर डोळे लवकर देव तुझं घेऊन जाईल. बादशाह, बादशाह नावाचं चॅनल आहे, एक व्हिडिओ आहे त्या चॅनलवरती. तुझं डोळे नसतील ना नेलं तर लवकर देव तुझे डोळे घेऊन जाईल, तुला लवकर आंधळा करून टाकील. आणि ज्या तोंडाने तू बोललायस ना धंदा खोल म्हणून, त्याच तोंडाने तुझ्या तोंडाला कोड होऊन लवकर मुका पडशील तू लवकर, आणि लवकरच पडायला लावणार तुला मुका मी कुत्र्या. लय चुरचूर चुरचूर बोलाय, देवाने तोंड नाही दिलं दुसऱ्याचं वाटोळं करायला दिलं. हे हात दिलेत ना चांगलं करायसाठी दिले, दुसऱ्याचं वाटोळं करायसाठी नाही दिले कुत्र्यानो. जेव्हा ते अशा अशा ते असे फिरतात ना तेव्हा तुम्हाला कळेल काय होतं तेव्हा, समजलं ना? आणि मी तुम्हाला असेच करून दाखवते आता, ज्याने जे माझ्या वाईटावरती उठला तर त्यांना मी असंच करून दाखवते. <clears throat> तुमचं कधीच चांगलं होणार नाही. ज्याने अशा वाईट कमेंट करतात ना तर कधीच चांगलं होणार नाही. खा माझ्या लेकीचा गू, दररोज दररोज खा, दररोज देते तुम्हाला खायला, दररोज खा, दररोज तिच्या चॅनलवर येऊन दररोज तिचा गू खा भाड्यानं. धंदा एवढा खोलायची हौस आहे ना तर तुझ्या काय लेकरं असेल तुझी वर्षा दीड वर्षाची लेकरांपासून त्यांना बसव धंद्यावरती, समजलं? तुझ्या घरातल्या बायका पोरांना, तुझ्या बहिणीला, आईशीला सगळ्यांना धंद्यावर बसव बादशाह. एवढा तुझ्या गांडीला खाज आहे ते, समजलं का? नाही तर तू पण बस, तू पण बस, तूच खोलला असेल धंदा आणि तुझ्या घरच्यांनाच लावला असेल धंद्याला त्या तिथं सगळ्यांना, आणि त्या धंदा त्याच पैशांवरती तू कमवून खात असशील, घर चालवत असशील. तुझी आई बहिणी तुझी लेकरं बाळं धंद्यावर बसून त्याचा तू कष्टाने खात असशील, म्हणून तू दुसऱ्यांना बोलतेस. मला वाटतं तू धंदाच खोलला आहेस, तू धंदा खोललेला आहे म्हणून तू दुसऱ्यांना सांगतोस धंदा खोल म्हणून. खरा धंदेवाला तर तू आहेस, म्हणून तू चॅनलवर येऊन अशा कमेंट केल्यास.